शिक्षक भरतीसाठी शासनामार्फत राबवण्यात आलेल्या शासन निर्देशानुसार पवित्र पोर्टलद्वारे प्राप्त यादीतील पात्र उमेदवारांना समुपदेशनाद्वारे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रशासक विकास मीना यांच्या अध्यक्षतेखाली आणि सामान्य प्रशासक विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी सुदर्शन तुपे, प्राथमिक विभागाच्या शिक्षणाधिकारी जयश्री चव्हाण यांच्यासह जिल्हा परिषदेच्या वेरूळ सभागृहात त्यांना पदस्थापना देण्यात आली. शिक्षक भरतीसाठी शासनामार्फत राबवण्यात आलेल्या शासन निर्देशानुसार पवित्र पोर्टलद्वारे प्राप्त यादीतील पात्र उमेदवारांना समुपदेशनाने मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांनी सभागृहात यावेळी पदस्थापना त्यांना देण्यात आली. 13 मार्च 2024 रोजी जिल्ह्यातील एकूण 200 शिक्षण सेवकांना पदस्थापना देण्यात आली होती. मात्र लोकसभा निवडणुकीची आदर्श आचारसंहिता लागू झाल्यामुळे सदर प्रक्रिया रखडली होती. मात्र ज्या जिल्ह्यातील निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाली अशा जिल्ह्यांमध्ये रखडलेले पदस्थापना देण्याच्या सूचना शासनाद्वारे प्राप्त झाल्यामुळे आचारसंहितेत रखडलेले 163 पैकी 13 कोर्ट केस, उर्वरित 150 पैकी 5 जण उपस्थित नव्हते. त्यामुळे 10 दिव्यांग शिक्षण सेवकांसह 145 जणांना पदस्थापना देण्यात आली. जिल्ह्यातील कन्नड, सिल्लोड, वैजापूर, सोयगाव तालुक्यातील अवघड क्षेत्रातील शाळांमध्ये नियमित शिक्षक जाण्यास इच्छुक नसल्यामुळे अनेक शाळांमध्ये शिक्षकांची वानवा होती. अनेक गावांमध्ये मधून शिक्षक नसल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. परंतु अशा अवघड क्षेत्रातील शाळांमधील विद्यार्थ्यांना या निमित्तानं आज मुख्य कार्य अधिकारी यांच्या पारदर्शी कारभारामुळे तसेच शिक्षणाधिकारी जयश्री चव्हाण यांच्या नियोजनामुळे मोठ्या प्रमाणात नियमित शिक्षक मिळाले. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.